नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, medical mentor, Madha, Solapur. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालक मित्रांना NEET UG 2024 साठी आता 5 मे 2024 रोजी नीटची जी एक्झाम होणार आहे, त्याला आपण National Eligibility cum Entrance Test म्हणतो, त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांचे प्रिपरेशन चालू आहे. शेवटचे पेपर 14 मार्च 2024 रोजी जे काही क्रॉप सायन्सचा शेवटचा पेपर होईल. वास्तविक आत्ताचा जो आज 8 मार्च 2024 या दिवशी सर्वात महत्त्वाचा अपडेट तुम्हाला देण्यासाठी आलो आहे, ते म्हणजे उद्या 9 मार्च 2024चा शेवटचा दिवस आहे. लास्ट रिमाइंडर सर्व विद्यार्थी आणि पालकांना करत आहे की तुम्ही नीटची परीक्षा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत फॉर्म फिलिंग केलेला नाही आहे, फॉर्म भरलेला नाही, अशा सर्व विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आज संध्याकाळपर्यंत, रात्रंदिवस ही प्रोसेस चालू असते वेबसाईटच्या माध्यमातून. नीटचा जो काही आपल्याला जे काही लिंक आहे ती आपल्या सर्वांना मी पाठीमागे पाठवलीच आहे. त्या लिंकवर जाऊन, NTAच्या वेबसाईटवर जाऊन आपल्याला नीटचा फॉर्म भरून घ्यायचा आहे अगदी ॲज अर्ली ॲज पॉसिबल. बऱ्याच वेळा शेवटच्या टप्प्यापर्यंत आपण शेवटची डेट पाहतो आणि त्या दिवशी फॉर्म भरायला जातो. त्या दिवशी बरेचसे प्रॉब्लेम येतात आणि वेबसाईटमधील काही सर्व्हरमधील काही प्रॉब्लेम असले की आपल्याला फॉर्म भरण्यासाठी अडचण येऊ शकते. वास्तविक पाहता बऱ्याच विद्यार्थ्यांच्या आमच्याकडे प्रश्न येत होते, ते म्हणजे OTP येत नाही, मेलवरती OTP येत नव्हता किंवा त्याचबरोबर मोबाईलच्या SMS वरती OTP येत नाही, म्हणून बऱ्याच वेळांचा वेबसाईटचे काही प्रॉब्लेम्स होते, सर्व्हरचा काही प्रॉब्लेम होता. तो अशा पद्धतीनं नीट UGचे फॉर्म फिलिंगची प्रोसेसच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत कशी तरी प्रक्रिया संपत चाललेली आहे. वास्तविक आजपासून जवळपास तब्बल जे काही नीटच्या परीक्षेला 56 दिवस बाकी राहिलेले आहेत, खूपच कमी दिवस राहिलेले आहेत. 9 तारखेच्या पुढे मात्र सर्वात महत्त्वाचा गोष्ट अशी आहे की NTAच्या माध्यमातून आमच्याकडे आलेल्या तक्रारीच्या माध्यमातून किंवा विद्यार्थ्यांना जे फेस करावं लागलेलं आहे त्या सर्वच्या माध्यमातून आम्हाला असं वाटत आहे की नीटची फॉर्म भरण्याची जी प्रोसेस आहे ती एक्सटेंड होऊ शकते. म्हणजे दरम्यान उद्या 9 मार्च 2024चा शेवटच्या दिवसाच्या पुढे आपल्याला 5 ते 7 दिवस फॉर्म भरण्यासाठी मुदत मिळू शकते. परंतु जोपर्यंत नोटिफिकेशन NTAच्या माध्यमातून आपल्याला येत नाही तोपर्यंत आपल्याला 100% याच वेळेमध्ये फॉर्म भरून घ्यायचा आहे, हे लक्षात घ्यायचं. बऱ्याच वेळा सर्व काही विद्यार्थी शहरामध्येच असतील किंवा कॉम्प्युटर लिटरेट असतील अशा प्रकारची काही स्थिती नसते. बऱ्याच वेळा कॉम्प्युटरचा किंवा ऑनलाईन शिक्षणपासून खूप दूर असणारे पालक असतील किंवा विद्यार्थी असतील, अशा विद्यार्थ्यांना या प्रोसेसमध्ये खूप साऱ्या अडचणी आल्या.
OTPच्या बाबतीमध्ये खूप साऱ्या अडचणी आल्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे NEET UG 2024साठी NTAने डॉक्युमेंटेशन खूप कमी केलेलं होतं, परंतु आधार मात्र तुमच्या मोबाईलला लिंक असण्याची आवश्यकता अशा प्रकारची एक महत्त्वाची अट घातलेली होती. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचे जे मोबाईल लिंक विद्यार्थ्यांचे होते ते विद्यार्थ्यांचे मोबाईलचे लिंक आधार कार्डला नव्हते. त्यांना खूप सारे प्रॉब्लेम आले. त्यांना लिंक करण्यासाठी गेल्यानंतर जवळपास 2 ते 3 दिवस लागले, परंतु कायदेशीररित्या 30 दिवस सुद्धा लागू शकते अशा प्रकारची ज्यावेळेस नोटिफिकेशन आधार लिंक केल्यानंतर व्हायचं त्यावेळेस मात्र विद्यार्थ्यांना मध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं. परंतु आपल्या सर्व विद्यार्थ्यांना 2 ते 3 दिवसामध्ये सर्वांच्या 48 ते 72 तासामध्ये अपडेट झाले आणि त्या मोबाईलवरती OTP यायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच वेळा दुसरा एक ऑप्शन आपल्याला दिला होता तो म्हणजे पॅन कार्ड. ज्या विद्यार्थ्यांचं पॅन कार्ड मायनर होतं, म्हणजे त्याचा फोटो येत नसायचा, अशा विद्यार्थ्यांच्या पॅन कार्डला प्रॉब्लेम येत होता. परंतु ज्या विद्यार्थ्यांचं पॅन कार्ड हे 18 वर्ष पूर्ण झालेले असणाऱ्या विद्यार्थ्यांचं पॅन कार्ड असणाऱ्याला सुद्धा दुसरा ऑप्शन अवेलेबल होता. परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांचं पॅन कार्ड काढलेलं पण नसायचं, त्याच्यासाठी ABC card पण एक ऑप्शन अवेलेबल होता. त्याचबरोबर डीजी लॉकरचा पण एक ऑप्शन अवेलेबल होता की याच्या माध्यमातून आपण सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून झालेले आहेत. संपूर्ण भारत देशामधील जवळपास 18 ते 19 लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म आजपर्यंत भरलेले आहेत अशा प्रकारचा सर्वसाधारणपणे अंदाज आपल्याला येत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जवळपास 2,60,000 ते 2,80,000 पर्यंत एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत अशा प्रकारचा सर्वसाधारणपणे अंदाज यावर्षी येत आहे. एकंदरीत गेल्या 5-7 वर्षापासूनचा जर अभ्यास करायला गेलं तर NTAचा नीटकडे फॉर्म भरणाऱ्यांचा विद्यार्थ्यांचा कल अगदी 11 लाखापासून ते 21 लाखापर्यंत गेला होता. तर 100% यावर्षी सुद्धा 20 ते 22 लाख विद्यार्थी फॉर्म भरतील अशा प्रकारची 100% शक्यता भारत देशातून वाटत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं असा आहे की करेक्शन विंडो कधी सुरू होईल. त्यावेळेस बऱ्याच वेळा करेक्शन विंडोमध्ये काही चेक करता येणार नाही किंवा काही दुरुस्ती करता येणार नाही. या संदर्भामध्ये किंवा काय दुरुस्ती करता येणार आहे या संदर्भातला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण डिटेल गोष्टी पाहिलेल्या आहेत. परंतु मित्रांनो, बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी जर झालेल्या असतील तर त्याच्यासाठी तुम्ही स्वतःचं अफिडेव्हिट फक्त 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती करून सेतू कार्यालयातून तहसीलदारची सही घेऊन ठेवा, तुम्हाला काही अडचण येणार नाही. आली तर मी तुमच्यासोबत आहेच आहे. ज्यामध्ये कॅटेगरीमध्ये चेंज करता येऊ शकतो, काही गोष्टीमध्ये चेंज करता येत नाही, त्यामुळं सर्वच गोष्टी करेक्शन विंडोमध्ये चेंज करता येत नसतात, हे पण लक्षात घ्या. Center city, exam city, language या प्रकारच्या गोष्टी आपल्याला चेंज करता येऊ शकतात. पाठीमागच्या गोष्टीमध्ये आपण कोणत्या चेंज करता येऊ शकतात त्या संदर्भात डिटेल व्हिडिओ बनवलाच होता. आज या निमित्तानं आपण असं म्हणतोय की उद्या संध्याकाळी लास्ट रिमाइंड देण्यासाठी मी आलेलो आहे, ते म्हणजे 9 मार्च 2024च्या संध्याकाळी 12 वाजेपर्यंत सर्वांनी फॉर्म भरून घ्यायचा आहे.
परंतु फॉर्म जर भरायचा राहिलेला असेल तर बऱ्याच जणांनी मेल NTAकडे पाठवला असल्यामुळे ही मुदत 100% एक्सटेंड होईल असा माझा सर्वसाधारणपणे प्राथमिक अंदाज आहे. कदाचित नाही झाली तर मात्र थोडेसे काही प्रॉब्लेम्स येऊ शकतात. आशा आहे की आपल्या सर्व व्ह्युअर्सनी प्रत्येक वेळी जागृत करण्याचा आपण या माध्यमातून जो प्रयत्न केला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी आजपर्यंत फॉर्म भरून झालेले असतील अशा प्रकारची एक आशा ठेवतो. परंतु सर्वांना मात्र फॉर्म आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत भरून घ्यायला पाहिजे असं लक्षात घ्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं असा आहे की काही वेळा विद्यार्थ्यांचं आधार कार्ड जर समजा मोबाईलला लिंक नसेल तर पॅरेंटचं आधार कार्ड चालेल का अशा प्रकारचे प्रश्न सुद्धा विचारले जात होते पालकांकडून. परंतु तशा प्रकारचं पॅरेंटचं आधार कार्ड तिथं वापरण्याची परवानगी आपल्याला NTAने दिलेली नव्हती. बऱ्याच वेळा या सर्व गोष्टी फेस करत करत आपण हा टप्पा पार करत आलेलो आहे. इथून पुढे प्रत्येक टप्प्यावरती आपण गायडन्सची जी सिरीज आहे ती तुम्हाला सांगत राहील. जसं जशी परीक्षा येईल त्यावेळेस परीक्षेमध्ये अभ्यास कसं करायचं, टाइम मॅनेजमेंट कशी करायची, प्रत्येक क्वेश्चन्सना फेस कसं करत जायचं, या सर्व गोष्टीच्या संदर्भामधला व्हिडिओ आपले डिटेल्स आपल्यासमोर येणारच आहेत. त्याच व्यतिरिक्त टाइम मॅनेजमेंट असेल, OMR फिलिंगच्या संदर्भामध्ये किंवा स्टडी मटेरियलच्या संदर्भात, पॅरेंटिंगच्या संदर्भामध्ये सर्व काही व्हिडिओ पुढे माध्यमातून येतीलच. परंतु तुम्हाला अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये आत्ता मी तुम्हाला सांगतो की यानंतरचा जो व्हिडिओ येणार आहे ते संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या 2024 मध्ये गव्हर्नमेंटचे 10 कॉलेजेस येण्याची शक्यता आहे. प्रत्येक ठिकाणी 100 सीट्सने सीट येण्याची शक्यता आहे. या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी पुढे सांगणार आहे. प्रत्येक ठिकाणी 100 सीट्स 10 कॉलेजेसमध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी असणाऱ्या राहिलेल्या संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक गव्हर्नमेंट कॉलेज अशा प्रकारचा जो शासनाचा संकल्प आहे तो पूर्ण 2024 मध्ये करण्याचा जो मानस आहे त्या संदर्भातल्या संपूर्ण हालचाली पूर्ण झालेल्या आहेत. त्यासाठी लागणारे क्लर्कची भरती किंवा मेडिकल कॉलेजमध्ये लागणाऱ्या स्टाफची भरती वगैरे सर्व प्रोसेस सुरू होत आहे. त्यामुळं 2024 मध्ये पहिल्यापेक्षा गव्हर्नमेंटचे सीट्स हे 1000 सीट्सनं वाढणार आहेत. या संदर्भातली डिटेल व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत सर्व विद्यार्थी आणि पालकांना या नीटचा फॉर्म भरण्यासाठी हार्दिक शुभेच्छा. आणि शेवटच्या ज्यांनी आजपर्यंत भरला नाही अशा सर्व विद्यार्थ्यांनी उद्या संध्याकाळपर्यंत भरून घ्या, एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. ज्या ज्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओच्या माध्यमातून जे इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत येत आहे ही आवडत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपला हा व्हिडिओ इतर विद्यार्थ्यांना पण पाठवा, त्याचबरोबर आपला चॅनल पण सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद.